कल्याणच्या नेवाळीमध्ये जमीन अधिग्रहण प्रकरणी शेतकऱ्यांचं आंदोलन आता पेटलेलं आहे आणि या आंदोलनामध्ये पोलिसांनी पॅलेट गनचा वापर केलेला आहे. यामध्ये 12 आंदोलक जखमी झालेले आहेत. जखमींना सध्या रुग्णालयामध्ये भरती करण्यात आलंय. काल सकाळी या आंदोलकांनी पोलिसांच्या गाड्या जाळल्या होत्या, तसंच दगडफेक सुद्धा केली होती. यामध्ये पोलीस जखमी झाले होते. दुसऱ्या महायुद्धामध्ये ब्रिटिशांच्या लष्करानं नेवाळे गावाजवळ धावपट्टीसाठी जागा घेतली होती. मात्र त्यानंतर ती जागा शेतकऱ्यांच्या ताब्यामध्ये गेली. आता पुन्हा 75 वर्षांनंतर नौदलानं या जागेवरती दावा सांगत कंपाऊंड टाकल्यानं शेतकरी संतप्त झालेले आहेत. जवळपास 7 ते 8 गावातील शेतकऱ्यांच्या जमीन यामुळे बाधित होणार आहेत.
पुलिस अधिकारियों का तो हेलमेट निकाल के उनके सिर पे चोट पहुंचाई गई, सीरियस चोट आई. ACP के तो सिर में टांके भी आए हैं. तो इसके पीछे कौन मिसचिफ मॉन्गर्स हैं उनको तो आइडेंटिफाई किया जाएगा. अटेम्प्ट टू मर्डर का केस दाखिल किया जा रहा है और कड़क से कड़क कार्रवाई इसमें की जाएगी.
किती पोलिसांना लागलंय, किती लोकांना लागलंय, काय सांगाल?
12 पुलिस वालों को चोट आई है और कुछ लोगों को ज़्यादा चोट आई है पुलिस वालों को, और उसमें हम अटेम्प्ट टू मर्डर का गुना दाखिल कर रहे हैं. और सुना है कि गांव के 7-8 लोगों को इंजरी हुई है, उनका भी ट्रीटमेंट किया जा रहा है.
दरम्यान नेवाळीच्या शेतकऱ्यांचं काय म्हणणं आहे ते देखील जाणून घेऊयात.
या पावसाच्या सीझनमध्ये आम्ही जे 2-5 महिन्यामध्ये कमवतो त्याच्यामुळं त्या कमाईच्या आधारे आम्ही पूर्ण वर्षभर आमच्या मुलांचं, आमच्या बायका पोरांचं संगोपन करत असतो. तर आता अचानक नेव्हीचे अधिकारी आले, जे आम्ही पेरणी केलेल्या जी भाजीपाला भेंडीची झाडं वगैरे लावलेली ती अचानक येऊन उपटून टाकले. आमच्या शेतामध्ये JCB फिरवल्या. अशा प्रकारे त्यांचे जे काहीतरी विचित्र प्रकार चाललेले हे लोकांना बघवलं नाही आणि आम्ही आज रस्त्यावर उतरलो. जेव्हा माणसाचा कुठेतरी त्याचा जीव जायची वेळ येतो तेव्हा तो काहीतरी आपला जीव वाचवण्यासाठी हातपाय हलवतोच. त्या पद्धतीचं आजचा हा वातावरण तयार झालेलं आहे. आम्ही शांततेने आंदोलन करत होतो, व्यवस्थितरित्या आंदोलन झालेलं, पण पोलिसांना जी प्रतिक्रिया आली त्याला प्रत्युत्तर म्हणून हा प्रकार सर्व घडलेला आहे.
पावसाळ्याची पेरणी चालू झाली आहे, लावगडीची वेळ आलेली आहे आणि हा अतिक्रमण गव्हर्नमेंट सरकारचा चाललाय. याला काय जिम्मेदार कोण आहे? शेतकरी वाचवा हेही सरकार सांगतो आणि एकीकडे एक प्रकारचं मारहाण करून आम्हाला, आणि असं नाही की आज यांनी मारहाण केली म्हणून आमचं आंदोलन थांबेल, आमचं आंदोलन ठाम राहणार आहे. जिथपर्यंत आम्हाला सरकारकडनं काहीही निर्णय मिळत नाही तिथपर्यंत आमचं आंदोलन ठाम राहणार आहे.
कोणी नोकरीला नाही, कोणी चाकरीला नाही, पोराबाला एवढली एवढली घेऊन आम्ही शेतात कसत होतो. आणि आता ह्या लोकांनी इथशी यायचं कारण काय आहे? तुम्हाला वापरायला दिलेली होती, मग त्याचप्रमाणे वापरून शनी आमची जागा आम्हाला वापस देण्याचा प्रयत्न करायचा होता.
पेरणी करून देत नाही याचा अर्थ काय? आम्ही काय उपाशी मारायचे का? हा, इथे उपाशी मारायचं का? आज आम्हाला पेरणी करून नाही दिलं तर आमच्याकडे काय मार्ग आहे? आज पोलिसांनी आमच्यावर एवढं लाठीचार्ज केलं, हा शेवटी जीव वाचवण्यासाठी ग्रामस्थ काही काही करणार.
पाहूयात पुढची बातमी. 2 दिवसांच्या व्यत्ययानंतर अखेर 11वीची ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया आता सुरू झालेली आहे. सध्या प्रवेशाचं संकेतस्थळ हे व्यवस्थित सुरू आहे, त्यामुळे कोणत्याही अडथळ्यांशिवाय फॉर्म भरता येणार आहे. 3 दिवसांपूर्वी हे संकेतस्थळ सुरू झालं होतं, मात्र यामध्ये तांत्रिक बिघाड झाला होता, त्यामुळे प्रवेश प्रक्रिया रखडली होती. दरम्यान कलागुणांच्या वाढीव मार्कांमुळे प्रवेश प्रक्रियेमध्ये मोठा संभ्रम निर्माण झाला होता. विद्यार्थ्यांच्या गुणपत्रिकेवरती कलागुणांसाठी दाखवण्यात आलेले मार्क्स 11वीच्या फॉर्ममध्ये नेमके कुठे भरायचे याविषयी पालक आणि विद्यार्थ्यांमध्ये मोठा गोंधळ निर्माण झाला होता. यावर्षी पहिल्यांदाच कलागुणांसाठी वाढीव मार्क्स देण्यात आलेले आहेत, त्यामुळे अशा विद्यार्थ्यांसाठी 2% राखीव कोटा ठेवण्यात आलाय.
मी गेले 3 दिवस ट्राय करत होतो, पण वेबसाईट हँग झाल्यामुळे मला माझा फॉर्म अपूर्ण राहिला. त्यामुळे आजचा चौथा दिवस आहे माझा. सकाळपासून आलो आहे, पण सकाळपासून ही वेबसाईट सुरळीत चालल्यामुळे माझा फॉर्म आता पूर्णपणे भरला जात आहे.
9, 9:30पासून ही वेबसाईट सुरू झाली आहे आणि मी इथे 9, 9:30 बसला आणि इथे फॉर्म भरतो आणि आता ती वेबसाईट सुरळीत चालू आहे.
घरी पण खूप म्हणजे गोंधळ होता ॲडमिशनबद्दल, पण आता आजपासनं आजचा हा चौथा दिवस आहे, पण आज सकाळी 9 वाजल्यापासून वेबसाईट सुरू आहे. त्यामुळे घरी पण आता म्हणजे आम्ही सांगितलेलं आहे कॉल करून, त्यामुळे आता पालकांचं पण टेन्शन गेले आणि आमचं पण टेन्शन गेले.
एकीकडे 500 चौरस फुटाच्या आतील घर असणाऱ्या मुंबईकरांचा सत्ताधारी शिवसेनेनं मालमत्ता कर माफीचा प्रस्ताव ठेवलेला आहे, तर दुसरीकडे त्याच शिवसेनेनं मुंबईकरांच्या पाणीपट्टीच्या दरामध्ये मोठी वाढ केलेली आहे. 16 जुलैपासून मुंबईकरांना पाणीपट्टीचा दर 5.39% वाढीव दरानं द्यावा लागणार आहे. स्थायी समितीमध्ये चर्चेविना हा निर्णय घेण्यात आल्यानं भाजपसह विरोधकांनी सुद्धा शिवसेनेवरती टीका केली आहे. पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीनं राज्यातील मंदिरांमधील गैरकारभाराविरोधात उच्च न्यायालयामध्ये जनहित याचिका दाखल केली आहे. यामध्ये राज्य सरकारनं देवस्थान समितीच्या केलेल्या ऑडिटमध्ये अनियमितता असल्याचा आरोप केलाय. तर याच प्रकरणी उच्च न्यायालयानं सरकारला प्रतिज्ञापत्र दाखल करण्याचे निर्देश दिलेत. राज्यात यापुढे कोणत्याही शांतता क्षेत्रामध्ये लाऊडस्पीकर लावण्यास परवानगी मिळणार नाही. राज्य सरकारनं यासंदर्भातली माहिती आज मुंबई उच्च न्यायालयामध्ये दिलेली आहे. मुंबईतल्या माहीम भागामध्ये उरुसादरम्यान चक्क पोलीस स्टेशनवरच भोंगे लावण्यात आले होते. हा भाग शांतता क्षेत्रामध्ये येत असल्यानंतरही घडलेल्या या प्रकारावरती कोर्टानं तीव्र नाराजी व्यक्त केली होती. त्यामुळे आज माहीम पोलिसांनी कोर्टामध्ये माफीनामा सादर केला. भविष्यात पुन्हा अशी चूक न करण्याची ताकीदही कोर्टानं यावेळी पोलिसांना दिली आहे.
तिकडे उकाड्यामुळे हैराण झालेल्या नवी मुंबईकरांना सुद्धा आता पावसानं शानदार बॅटिंग करत थोडासा दिलासा दिलाय. कोकणासह पश्चिम महाराष्ट्रामध्ये धुमाकूळ घालणाऱ्या पावसानं नवी मुंबईकरांकडे पाठ फिरवली होती. मात्र काल पावसानं नवी मुंबईमध्ये दमदार एंट्री केल्यामुळं हवेमध्ये गारवा पसरलेला आहे. पनवेल, कळंबोली, कामोठे, खारघर, बेलापूर, सीवूड, वाशी, कोपरखैरणे, घणसोली, ऐरोली अशा सगळ्या भागांमध्ये पावसाचा जोर पाहायला मिळालेला आहे. तर मुंबईत सुद्धा वांद्रे, दादर, अंधेरी या भागामध्ये काही काळ चांगला पाऊस पडलाय. दरम्यान आता पाऊस काही भागांमध्ये अद्याप झाल्यानं भाजीपाल्याच्या दरांमध्ये सुद्धा आता उसळी घेतलेली आहे. नवी मुंबईमध्ये सध्या भाजीपाल्याच्या दरामध्ये 10 ते 15% वाढ झालेली आहे. पावसामुळे भाज्यांची आवक घटत असते, मात्र यंदा पाऊसच नसल्यानं भाजीपाल्याची आवक घटल्याचं चित्र दिसतंय. येत्या 2 ते 3 दिवसांमध्ये पावसानं राज्यामध्ये हजेरी लावली तर दर पुन्हा जागेवरती येऊ शकतात असं तज्ज्ञांचं म्हणणं आहे. पुणेकरांना 24 तास पाणीपुरवठा करता यावा म्हणून पुणे महानगरपालिकेनं आता शेअर मार्केटकडे धाव घेतलेली आहे. पुणे महानगरपालिकेचे बॉन्ड मुंबई शेअर बाजारामध्ये समाविष्ट करण्यात आलेले आहेत. अशा प्रकारे बॉन्डच्या माध्यमातून निधी उभा करणारी पुणे महानगरपालिका ही देशातली पहिली महानगरपालिका ठरली आहे. पुणे महानगरपालिकेच्या नोंदणीसाठी मुंबई शेअर बाजारामध्ये झालेल्या कार्यक्रमासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय मंत्री व्यंकय्या नायडू, पुण्याच्या महापौर मुक्ता टिळक आणि इतर नेते सुद्धा उपस्थित होते. तुर्तास महाराष्ट्र बँक आणि ICICI Prudential या कंपन्यांनी पुणे महानगरपालिकेचे 200 कोटींचे बॉन्ड हे खरेदी केलेले आहेत. तर 24 तास पाणी पुरवठा योजनेसाठी 2264 कोटींचा निधी लागणार आहे. PMRDA अर्थात पुणे महानगर क्षेत्र विकास प्राधिकरणाच्या वतीनं राबवण्यात येणाऱ्या रिंग रोड प्रकल्पाच्या अंमलबजावणीस मान्यता देण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीमध्ये हा निर्णय झालाय. रिंग रोड मधील हवेली, मावळ, मुळशी व खेड या 4 तालुक्यांमधील 58 गावांमधील सुमारे 2037 गटांमधील जागेचा समावेश आहे. रिंग रोडचे बांधकाम हे 2 टप्प्यांमध्ये करण्याचं नियोजित करण्यात आलंय. प्रथम टप्प्यामध्ये 4 पदरी रस्त्याचं बांधकाम, 6 मोठ्या पुलांची कामं, टाउनशिपमधील मोठ्या रस्त्याचं बांधकाम, टाउनशिपमधील जमीन सपाटीकरण, पाणी पुरवठा आणि पथदिव्यांचं काम करण्याचं नियोजित करण्यात आलंय. बातमी वारीतून. ज्ञानोबांची पालखी जेजुरीहून वेल्हे मुक्कामी तर तुकोबांची पालखी आता वरवंडवरून उरवंडी गवळ्याच्या मुक्कामी असणार आहे. तुकोबांची पालखी रोटी घाटाची अवघड चढण चढणार आहे. दरम्यान भंडाऱ्याची उधळण अंगावरती घेत संत ज्ञानोबा माऊलींची पालखी काल जेजुरीमध्ये पोहोचली. जशी पालखी पुढे सरकू लागलेली आहे तशी खोबर भंडाऱ्याची एकच उधळण या पालखीवरती सुरू आहे. मानाचे अश्व, रथ मानकरी सगळे अगदी या सोनेरी भंडाऱ्यामध्ये न्हावून निघालेले आहेत. बेल भंडारा आणि खोबऱ्याची या ठिकाणी उधळण करण्यात येते.